नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठे यश, अखेर ती मागणी मंजूर, सरकारचा मोठा निर्णय. काय आहे मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलनाला सुरुवात केली आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. लाखो लोक मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. दरम्यान आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना एक दिवसांची परवानगी देण्यात आली होती. त्यानंतर आज देखील मराठा बांधवांना आंदोलनाची परवानगी मिळाली आहे. त्यानंतर आता मोठी बातमी समोर आली आहे. मराठा बांधवांना दिलासा मिळाला आहे. सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समिती शासनाने दिनांक 30 जून 2026पर्यंत मुदतवाढ दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केला असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या 25 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये ही समिती गठीत करण्यात आली होती. या समितीच्या कार्यकाळाला यापूर्वी 30 जून 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानंतर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीचा कार्यकाळ 30 डिसेंबर 2026पर्यंत वाढविण्यात आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर तालुकास्तरीय वंशावळ समितीस उच्चस्तरीय समितीच्या मुदतवाढीपेक्षा किमान 6 महिने अधिक मुदत देण्याचा निर्णय शासनाकडून करण्यात आला आहे. त्यानंतर आता या समितीचा कार्यकाळ 30 जून 2026पर्यंत वाढविण्यात आला आहे. सदर समितीस 25 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयातील सर्व तरतुदी लागू राहतील, असे शासन निर्णयातून नमूद करण्यात आले आहे. यामुळे आता मराठा बांधवांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे आता मराठा बांधवांचं मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. आरक्षण मिळविल्याशिवाय माघार घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर सरकार कोणता निर्णय घेईल व मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या किती दिवसांमध्ये पूर्ण होतील, याबाबत आपले मत व प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.